नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे क्वालिटी वाईज सर्व प्रश्न ॲड केलेले आहेत. ते सर्वांनीच घ्यायचं आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर कॉल किंवा व्हॉट्सॲप करून तुम्ही ते घेऊ शकता. आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, भंडारदरा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? भंडारदरा हे धरण कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भंडारदरा हे धरण अहमदनगर जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, प्रभाकर हे नावाचं मासिक खालीलपैकी कोणाचं मासिक होते? प्रभाकर हे मासिक खालीलपैकी कोणाचं मासिक होते? तर विद्यार्थी मित्रांनो, प्रभाकर या नावाचं मासिक भाऊ महाजन यांचं ते मासिक होते. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, डिप्रेस्ड क्लासेस मिशन यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? डिप्रेस्ड क्लासेस मिशन यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लासेस मिशन यांची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक पाचवा, दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, मीनाक्षी मंदिर खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? मीनाक्षी मंदिर हे खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, मीनाक्षी हे मंदिर मदुराई तामिळनाडू राज्यामध्ये हे मंदिर आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, श्रीरंगपट्टणम तिरुचिरापल्ली ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? श्रीरंगपट्टणम आणि तिरुचिरापल्ली ही शहरे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहेत?
तर विद्यार्थी मित्रांनो, ही सर्व शहरे कावेरी या नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक 8वा पाहूयात. हार्ने हे बंदर कोणत्या जिल्ह्याच्या किनाऱ्यावरचं बंदर आहे? हार्ने हे बंदर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याच्या किनाऱ्यावरचं बंदर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हार्ने हे बंदर रत्नागिरी जिल्ह्याच्या किनाऱ्यावरचं ते एक महत्त्वपूर्ण बंदर आहे. प्रश्न क्रमांक 9वा पाहूयात. माझे गाव माझे तीर्थ या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? माझे गाव माझे तीर्थ या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील माझे गाव माझे तीर्थ या ग्रंथाचे लेखक अण्णा हजारे या ग्रंथाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात. पंडित बिरजू महाराज हे खालीलपैकी कशा संबंधीचे आहेत? पंडित बिरजू महाराज हे खालीलपैकी कशा संबंधीचे आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील पंडित बिरजू महाराज हे कथक यांच्या संबंधीचे आहेत. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात. लोकसभा आणि राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद खालीलपैकी कोण भूषवतात? लोकसभा आणि राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद खालीलपैकी कोण भूषवतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील लोकसभेचे अध्यक्ष हे अध्यक्षपद भूषवतात. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात. राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात. बोडो ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बोडो ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, बोडो ही आदिवासी जमात आसाम या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात. नौजवान सभा ही संघटना खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संघटना आहे? नौजवान सभा ही संघटना खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संघटना आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 4 राहील नौजवान सभा ही संघटना भगतसिंग यांनी स्थापन केलेली संघटना आहे. प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात. कागद बनवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या वृक्षाचा वापर प्रामुख्याने केला जातो? कागद बनवण्यासाठी कोणत्या वृक्षाचा वापर प्रामुख्याने केला जातो? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील कागद बनवण्यासाठी बांबूचा वापर प्रामुख्याने केला जातो. प्रश्न क्रमांक 17वा पाहूयात. चीन या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? चीन या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील बीजिंग चीन या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 18वा पाहूयात. लॉर्ड्स हे क्रिकेटचं मैदान खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये आहे? लॉर्ड्स हे क्रिकेटचं मैदान कोणत्या एका देशामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील लॉर्ड्स हे क्रिकेटचं मैदान इंग्लंड या देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 19, गोंडवाना विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? गोंडवाना विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं विद्यापीठ आहे?
तर विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक 2 राहील, गडचिरोली या जिल्ह्यामधलं ते विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. पागा या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. पागा या ठिकाणी एक शब्द आहे, तर पागा या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, घोड्यांना ठेवण्याची जागा पागा या शब्दाचा अर्थ होईल. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. गीर हे नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? गीर हे खालीलपैकी कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, गीर हे नॅशनल पार्क सिंह यांच्यासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. सियाचीन ग्लेशियर हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? सियाचीन ग्लेशियर हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, सियाचीन ग्लेशियर हे जम्मू काश्मीर या राज्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. सर क्रीक हा खाडीचा प्रदेश खालीलपैकी कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? सर क्रीक हा खाडीचा प्रदेश कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? तर भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान सर क्रीक हा खाडीचा प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. शिव थापा खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? शिव थापा हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, बॉक्सिंग या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 25 पाहूयात. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हे गीत खालीलपैकी कोणी लिहिलेलं गीत आहे? सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हे गीत खालीलपैकी कोणी लिहिलेलं गीत आहे? तर मोहम्मद इक्बाल यांनी ते लिहिलेलं गीत आहे. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात. PV Sindhu या खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? PV Sindhu या खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, PV Sindhu या खेळाडू बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक 27 पाहूयात. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समाधीस्थळाचं नाव पुढीलपैकी काय आहे? पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समाधीस्थळाचं नाव पुढीलपैकी काय आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, शांतिवन या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 28, जागतिक साक्षरता दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? जागतिक साक्षरता दिन कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, 8 सप्टेंबर या दिवशी जागतिक साक्षरता दिन असतो. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. महाराष्ट्रामध्ये विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन कोणत्या एका ठिकाणी भरते? तर विद्यार्थी मित्रांनो, हिवाळी अधिवेशन हे नागपूर या ठिकाणी भरत असते. प्रश्न क्रमांक 30 पाहूयात. लोहाच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? लोहाच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? तर विद्यार्थी मित्रांनो, लोहाच्या कमतरतेमुळे ॲनामिया हा रोग होऊ शकतो. प्रश्न क्रमांक 31 पाहूयात. कुरुक्षेत्र हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं ठिकाण आहे? कुरुक्षेत्र हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं ठिकाण आहे?
तर विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक 2 राहील, कुरुक्षेत्र हे ठिकाण हरियाणा या राज्यामधलं ते ठिकाण आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये लोणार सरोवर आहे? तर विद्यार्थी, उत्तर सर्वांना माहीत आहे, लोणार हे सरोवर बुलढाणा या जिल्ह्यामधलं ते सरोवर आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. युनोचे मुख्य कार्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? युनोचे मुख्य कार्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक 1 राहील, युनोचं मुख्य कार्यालय न्यूयॉर्क या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 34 पाहूयात. भारतामध्ये राजकीय पक्षांना मान्यता देण्याचे काम खालीलपैकी कोणाकडे असते? भारतामध्ये राजकीय पक्षांना मान्यता देण्याचे काम खालीलपैकी कोणाकडे असते? तर राजकीय पक्षांना मान्यता देण्याचं काम हे निर्वाचन आयोग यांच्याकडे ते काम असते. प्रश्न क्रमांक 35, घटक राज्य आणि केंद्र शासन यांच्यामधला दुवा साधण्याचं काम खालीलपैकी कोण करतो? घटक राज्य आणि केंद्र शासन यांच्यामधला दुवा साधण्याचं काम खालीलपैकी कोण करतात? तर ऑप्शन क्रमांक 2 राहील, राज्यपाल हे दुवाचं काम करत असतात. पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या एका घटना दुरुस्तीने 18 वर्षावरील युवकांना मतदानाचा अधिकार देण्यात आला होता? खालीलपैकी कोणत्या एका घटना दुरुस्तीने 18 वर्षावरील युवकांना मतदानाचा अधिकार देण्यात आला होता? तर ती घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणती होती? तर ऑप्शन क्रमांक 4 राहील, 61व्या घटना दुरुस्तीनुसार 18 वर्षावरील युवकांना मतदानाचा अधिकार देण्यात आला होता. पुढचा प्रश्न पाहूयात. भारताची राज्यघटना खालीलपैकी कधी अंमलात आली होती? भारताची राज्यघटना कधीपासून अंमलात आलेली आहे? तर विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक 2 राहील, 26 जानेवारी सन 1950 पासून भारताची राज्यघटना ही अंमलात आलेली आहे. पुढचा प्रश्न, खेडेगावामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे कार्य खालीलपैकी कोण? खेडेगावामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे काम खालीलपैकी कोण करतात? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, पोलीस पाटील हे खेडेगावामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम करतात. पुढचा प्रश्न पाहूयात. मुंबई येथे प्रार्थना समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? मुंबई या ठिकाणी प्रार्थना समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर प्रार्थना समाजाची स्थापना ही डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी मुंबई येथे प्रार्थना समाजाची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक 40, गांधी विरुद्ध गांधी हे नाटक खालीलपैकी कोणी लिहिलेलं नाटक आहे? गांधी विरुद्ध गांधी हे नाटक खालीलपैकी कोणी लिहिलेलं नाटक आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 राहील, अजित दळवी यांनी गांधी विरुद्ध गांधी हे नाटक लिहिलेलं आहे.
पुढचा प्रश्न, सायमन कमिशन हे भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी आले होते? सायमन कमिशन हे भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी आले होते? तर 1928मध्ये सायमन कमिशन हे भारतामध्ये आले होते. पुढचा प्रश्न बघत, भारतामध्ये आलेले पहिले युरोपियन खालीलपैकी कोण होते? भारतामध्ये आलेले पहिले युरोपियन खालीलपैकी कोण होते? तर भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा पोर्तुगीज हे भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा आले होते. पुढचा प्रश्न, वास्को the gamma यांनी भारताकडे जाण्याचा सागरी मार्ग खालीलपैकी कोणत्या वर्षी शोधून काढला होता? वास्को the gamma यांनी भारताकडे येण्याचा सागरी मार्ग कोणत्या वर्षी शोधून काढला होता? तर 1498मध्ये वास्को the gamma यांनी भारताकडे जाण्याचा सागरी मार्ग शोधून काढला होता. भंडारा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या खनिज साठ्यासाठी प्रसिद्ध आहे? भंडारा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या खनिज साठ्यासाठी प्रसिद्ध आहे? तर भंडारा हा जिल्हा मॅग्नीजसाठी तो प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी स्थित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था नागपूर या ठिकाणी स्थित आहे. पुढचा प्रश्न बघा, प्राणहिता ही नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? प्राणहिता ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, प्राणहिता ही नदी गोदावरी या नदीची ती प्रमुख एक उपनदी आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, संस्कृत कवीचा जिल्हा असे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? संस्कृत कवीचा जिल्हा असे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 4 नांदेड या जिल्ह्याला संस्कृत कवीचा जिल्हा असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, चंदनाचे सर्वात जास्त उत्पादन खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये होत असते? तर विद्यार्थी मित्रांनो, चंदनाचे सर्वात जास्त उत्पादन हे कर्नाटक या राज्यामध्ये होत असते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये सर्वात लहान क्षेत्रफळाने जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? तर मुंबई हा जिल्हा क्षेत्रफळाने सर्वात लहान असलेला जिल्हा होईल. भाक्रा धरणाच्या जलाशयाला खालीलपैकी काय म्हणतात? भाक्रा या धरणाच्या जलाशयाला पुढीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 3 राहील गोविंद सागर, त्यांना असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न पाहूयात, भारतामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या असलेली आदिवासी जमात खालीलपैकी कोणती एक आदिवासी जमात आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील संथाल आदिवासी जमात या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन तर 2 ऑक्टोबर या दिवशी आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस असतो.
प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. थोरियम हे खनिज खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये थोरियम हे खनिज सर्वात जास्त प्रमाणामध्ये आढळते? तर विद्यार्थी मित्रांनो, केरळ या राज्यामध्ये थोरियम हे खनिज सर्वात जास्त प्रमाणामध्ये आढळते. 49 समांतर रेषा खालीलपैकी कोणत्या दोन देशांना वेगळी करते? 49 समांतर रेषा. तर विद्यार्थी मित्रांनो, 49 समांतर रेषा ही USA आणि कॅनडा या दोन देशांना 49 समांतर रेषा ही वेगळी करते. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. खालीलपैकी कोणत्या एका ग्रहाला सर्वात जास्त उपग्रह आहेत? खालीलपैकी कोणत्या एका ग्रहाला सर्वात जास्त उपग्रह आहेत? तर शनी या ग्रहाला सर्वात जास्त उपग्रह आहेत. पुढचा NDA खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? NDA. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, खडकवासला पुणे या ठिकाणी NDA ही संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य प्रश्नसंच सर्वांनीच घ्यायचा आहे, कारण त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. TCS पॅटर्नवर आधारित त्यामधले सर्व प्रश्न आहेत. एकूण 700 पेज आहेत, कारण ते येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सॲप किंवा कॉल करून तुम्ही ते 700 पेजेसचं अतिसंभाव्य प्रश्नसंच घेऊ शकता.